विशाळगड अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय पर्यटनासाठी खुला करू नका. हिंदू एकता आंदोलनाचं गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत विशाळगड इस्लामिक अतिक्रमण मुक्त होत नाही तोपर्यंत पर्यटनासाठी खुला करू नये. विशाळगडावर न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पावसाळा संपल्यानंतर अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करायची होती. हिवाळा संपल्यानंतरही अतिक्रमण हटाव मोहीम चालू झालेली नाही, तरी सदरचे अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात यावं. विशाळगडावर मुस्लिम सरदार मल्लिकेरहानच्या नावाने बेकायदेशीर बांधलेल्या दर्ग्याचे बांधकाम जमीनदोस्त करा आणि त्यात दर्ग्यात भरवल्या जाणाऱ्या उर्सावर कायमस्वरूपी बंदी घाला. नरवीर बाजीप्रभू देशपांडे व नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीस्थळी शासनाच्या वतीने उचित स्मारक उभं करावं, या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाचं नेतृत्व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रण माननीय नितीन शिंदे करणार आहेत. तरीही आंदोलनाला सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन हिंदू एकता आंदोलन सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय जाधव, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय दीपक देसाई, जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बराले, शहराध्यक्ष गजानन तोडकर, प्रकाश चव्हाण, दत्तात्रय भोकरे, मनोज साळुंखे, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरुण वाघमोडे, प्रतीक गिसले, गणेश नारायणकर यांनी केला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Vande Mataram. विशाळगड संपूर्ण इस्लामिक अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करू नका या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन व श्री विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 23 जानेवारी रोजी सकाळी ठीक 11 वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये जे विशाळगड मुक्ती आंदोलनाने मागणी केली होती की विशाळगडावर जी इस्लामिक अतिक्रमणं झालेली आहेत ती सगळी अतिक्रमणं जमीनदोस्त करा आणि त्याच्यावर सरकारनं निर्णय घेऊन ती सगळी अतिक्रमणं तोडायला सुरुवात केली होती. परंतु न्यायालयानं पावसाळा असल्यानं पावसाळ्यात ती बांधकामं तोडू नयेत अशा पद्धतीचे आदेश दिले होते आणि पावसाळा झाल्यानंतर ती बांधकामं तोडावीत अशा पद्धतीचा आदेश दिला होता. आज हिवाळा उलटला तरी ती बांधकाम तोडायला सुरुवात झालेली नाही. ती सर्व अतिक्रमणं तोडायला शासनानं सुरुवात करावी. त्याचबरोबर मलिके रेहानच्या नावानं जो विशाळगडावर उरूस भरत होता त्या उरसावर शासनानं कायमस्वरूपी बंदी घालावी आणि हजरत पीर मलिके रेहानच्या नावानं जो बेकायदेशीर दर्गा त्या विशाळगडावर उभा केलेला आहे तो जमीनदोस्त करून फक्त मलिके रेहानची थडगी त्या ठिकाणी शिल्लक ठेवावी आणि बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचं समाधीस्थळी उचित असं स्मारक उभा करावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी माझी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातली तमाम शिवभक्तांना, राष्ट्रभक्तांना विनंती आहे की या धरणे आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या शक्तीचं दर्शन घडवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.